रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पोर्टलला फोन करा ना. माझी काय गडबड आहे, तुम्ही इकडे इकडे.
संजय राऊत शिवसेना उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आत्ता सध्याचे फायर ब्रँड नेते आहेत आणि देशातल्या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये निर्भीड बोलणारे एक व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे संपूर्ण अकोले तालुका महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये आणि शिवसैनिकांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि म्हणून त्यांच्या स्वागतासाठी आज अकोलेकर आम्ही सर्वजण सज्ज आहोत. त्यांच्याबद्दलची प्रचंड कुतूहलता लोकांमध्ये सातत्याने आपल्याला पाहायला मिळते. विशेषतः ज्यावेळेस या 40 गद्दारांनी उद्धव साहेबांचं सरकार पाडलं तेव्हापासून संजय राऊत हे सारखे या देशातल्या हुकुमशाहीच्या सत्तेच्या विरोधामध्ये आक्रमकपणे बोलत आहेत.
किती वाजता ते येणार आहेत, किती गर्दी होईल आज?
दुपारी 3 वाजता या ठिकाणी बाजारतळावरती येणार आहेत आणि अकोलेकर प्रचंड मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहतील, कारण जनता या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या आणि देशातल्या हुकुमशाही राजवटीला वैतागलेली आहेत, लोक त्रस्त आहेत आणि म्हणून लोक उद्धव साहेब असतील, संजय राऊत साहेब असतील, पवार साहेब असतील, बाळासाहेब थोरात साहेब असतील, या सगळ्यांना ऐकण्यासाठी उत्सुक आहेत, कारण या देशामध्ये संविधान टिकलं पाहिजे, लोकशाही टिकली पाहिजे यासाठी प्रयत्न आहे.
संजय राऊत यांच्याबरोबर कोण कोण असणार आहे?
राऊत साहेबांबरोबर या जिल्ह्याचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, गडाख साहेब, शिवसेना पक्षाचे सचिव अनिलजी देसाई साहेब, प्राजक्तदादा तनपुरे आणि महाविकास आघाडीच्या सगळ्या पक्षाचे जिल्हा प्रमुख या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
तुमचं नाव?
माझं नाव महेश नवले.
मी मच्छिंद्र धुमाळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख म्हणून काम बघतो. आज अकोले तालुक्यामध्ये शिवसेनेचा ढाण्या वाघ आदरणीय खासदार संजय राऊत साहेब या ठिकाणी येत आहेत. अकोल्याच्या जनतेला उत्सुकता लागून राहिलेली की आज संजय राऊत साहेब काय बोलणार आहेत. त्याचं कारण असं आहे की 2-2.5 वर्षापासून जसे एकनाथ शिंदे यांनी गद्दारी केली शिवसेनेची आणि पूर्ण महाराष्ट्राला ते आवडलेलं नाही, या गद्दारांना मातीत घालण्यासाठी आज संजय राऊत या ठिकाणी येत आहेत. आज या ठिकाणी संपूर्ण देशभर मोदींना नाकारण्याचं काम चालू आहे. हा भाजप पक्ष म्हणजे हा भारतीय जनता पार्टी भ्रष्टाचारी पक्ष झालेला आहे आणि ह्या भारतीय जनता पार्टीला तडीपार करण्यासाठी या ठिकाणी संजय राऊत साहेब अत्यंत जोशामध्ये या ठिकाणी येत आहेत आणि म्हणून अकोल्यामध्ये प्रचंड मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक, मतदार आणि कार्यकर्ते महाविकास आघाडीचे या ठिकाणी येत आहेत.
काय कोणचा विजय होईल बरं आता लोकसभेत, काय वाटतं?
या ठिकाणी शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आजच माननीय माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेबांचा विजय झालेला आहे. परंतु 13 तारखेला मताच्या रूपाने तो मतपेटीत बंद करून 4 जानेवारीला त्याची फक्त घोषणा होणं बाकी आहे, 4 जूनला. कारण तुम्ही जर पूर्ण शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला तर पूर्ण जनतेने ही निवडणूक हाती केलेली आहे. आम्ही जर कुठं गेलो, आम्ही काही विचारलं नाही तरी लोक म्हणतात भाऊसाहेब वाकचौरे निवडून येणार आहे. म्हणजे सदाशिव लोखंडेने जी गद्दार केली त्या गद्दारांना धडा शिकवण्यासाठी शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा सज्ज झालेला आहे.